एकोणीस एप्रिल हा दिवस महाराष्ट्रातल्या मतदार राजांसाठी काहीसा खास असणार आहे. मी सध्या नागपूरमधल्या महाल परिसरामध्ये आहे. नागपूरमध्ये साधारणतः एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस इतकं तापमान आहे, म्हणजे सूर्य डोक्यावर आग ओकत असताना मतदार राजाचं डोकं शांत ठेवण्यासाठी प्रशासनानं इकडे खास व्यवस्था कर केलेली आहे आणि त्यामुळेच मतदार राजाचं जर डोकं शांत असेल तर तो या ठिकाणी मतदान केंद्रावर येईल, मतदानाचा हक्क बजावेल आणि तो पुन्हा या ठिकाणाहून निघून जाईल. ही व्यवस्था जर आपण पाहिली तर लाल महाल परिसरामध्ये आहे आणि खास इकडे आहे ते मतदार राजासाठी पाण्याची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. आतमध्ये कूलर्स आहेत, फॅन्स ठेवण्यात आलेले आहेत. सध्या नागपूरची परिस्थिती आपल्याला काही वेगळी सांगायला नको. हा महानगरपालिकेचं एक केंद्र आहे. या नागपूर परिसरामध्ये साधारणतः बावीस लाख मतदार आहेत आणि जवळपास दोन हजार दोनशे पाच मतदान केंद्रांवर आहे ती मतदान प्रक्रिया पार पाडणार आहे. आणि इकडे जर बघितलं तर पोलीस यंत्रणा असेल, खाजगी सुरक्षा रक्षक असतील, महानगरपालिकेचे सुरक्षा रक्षक असतील, हे सगळे या ठिकाणी असतील. आपण जर पाहिलं तर इकडे कूलरची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. आज म्हणजे एकंदरीत एकोणीस एप्रिल हा जो मतदानाचा दिवस असणार आहे तो खास करून मतदारांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे आणि त्याच अनुषंगाने जर आपण पाहिलं तर इकडे सर्व व्यवस्था आहे ती तैनात करण्यात आलेली आहे. आपण बघितलं तर ईव्हीएम मशीन्स आलेल्या आहेत. ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून तयारी पूर्ण करण्यात येत आहे. खास करून मतदार राजा येईल त्याला कुठलीही गैरसोय होऊ नये यासाठी इकडे संपूर्ण सुरक्षा रक्षक आहेत ते तैनात करण्यात आलेले आहेत. सी सी टी व्ही लावण्यात येत आहेत, वायफायची सिस्टीम असणार आहे, त्यामुळे इकडेही कुठलाही गैरप्रकार होणार नाही याची खबरदारी आहे ती प्रशासनाने घेतलेली आहे. त्यामुळे मतदार राजा आता नेमका कौल कोणाला देतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. कॅमेरा पर्सन हासिफ खानसह वैभव परब, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.